134व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी केज शहराच्या फुलेनगर भागामध्ये जे लावलेले बॅनर्स होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिमा असणारे, महामानवांच्या प्रतिमा असणारे ते बॅनर्स काही समाजकंटकांनी फाडलेले आहेत आणि अशा या बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. कारण का याच समाजकंटकामुळं या शहरामध्ये नंतर कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा धोक्यात येऊ शकते आणि यामुळं कुठं जातीय तणावसुद्धा निर्माण होऊ शकतो आहे. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी अशा या नतद्रष्ट आणि या अशा प्रकारचं बॅनर फाडणाऱ्या गुन्हेगारांना तात्काळ ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करावी आणि त्यांच्याकडून आणखी इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहोत आणि आम्ही प्रशासनाकडे अशी मागणी करीत आहोत की अशा या गुन्हेगारांना तात्काळ त्यांच्यावर कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे.
आज तहसील समोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छायाचित्र असणारे बॅनर फुलेनगर या ठिकाणी काही विदूषक व समाजकंटकांनी ते फाडण्यात आलेले आहे. तर ह्या अशा वृत्तीचा कुठंतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे, त्यांना कडक शासन व्हायला पाहिजे. यासाठी तात्या गवळी यांनी या ठिकाणी उपोषण केलेले आहे. तरी माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की अशा वृत्ती कुठल्याही समाजाच्या असोत आणि कोणत्याही महामानवाचं बॅनर फाडणारे हे असे लोक यांना वेळीच यांचा बंदोबस्त व्हायला पाहिजे आणि कठोर शासन व्हायला पाहिजे. या ठिकाणी उपोषण करणं आणि उपोषणाच्या माध्यमातून न्याय मागणं हे कितपत योग्य वाटत नाही. अशा लोकांना शासन होणं हे काळाची गरज आहे, त्याशिवाय असे प्रकार थांबणार नाही. आणि या ठिकाणी उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा आहे असं या ठिकाणी मी मानतो.
आज आपण इथं उपोषणासाठी बसलात, काय आपली मागणी आहे आणि आपल्याकडं ज्या कार्यालयाकडे तुम्ही मागणी केली उपोषण करण्यासाठी त्या कार्यालयाचे कोणी वरिष्ठ अधिकारी येऊन आपल्यास भेट दिली का?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रथम प्रशासनाला अशी विनंती करतो की मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त महामानवांना वंदना करण्यासाठी सर्व महापुरुषांचे, महामानवांचे फोटो असलेले व त्या बॅनरवर माझा आणि माझ्या मुलाचा फोटो देखील होता. असे बॅनर मी स्वतःच्या माझ्या किराणा दुकानाच्या भिंतीवर मी लावलेले होते. परंतु काही समज घटकांनी खोट्या दुर्बुद्धीतून व जाणीवपूर्वक महामानवाचं बॅनर, फोटो असलेले बॅनर त्यांनी रात्री 29/4/2025 रोजी 2 वाजण्याच्या दरम्यान ते जाणीवपूर्वक फाडून महामानवाचा व समस्त समाज बांधवाचा अवमान केलेला आहे. त्या अनुषंगाने मी 30 एप्रिलपासून पोलीस ठाणे येथील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या संपर्कात असून देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने अद्यापही आजपर्यंत ठोक अशी कारवाई केलेली नाही आणि आरोपीला अटक केलेली नाही. त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की महामानवाचा जाणीवपूर्वक समाजकंटकांनी अवमान केलेला आहे आणि समाज बांधवाच्या भावना दुखवलेल्या आहेत, तर त्या जो आरोपी त्या CCTV फुटेजमध्ये कैद झालेला आहे त्याला कोणी कोणी सहकार्य केलं आणि कॅमेऱ्याच्या बाजूला कोण कोण दडलं, किती जण तिथून पळून जातात आणि यांचा सर्वात प्रमुख जे मोरक्या आरोपी आहे यांना करायला करते लावणारा त्याचा सदा शोध लावून त्या सर्वांना अटक करून त्यांना शासन करावी अशी माझी विनंती आहे.
जर यापुढेही त्यांच्यावर कार्यवाही नाही झाली तर आपलं यापुढचं काय रणनीती असेल?
आज रोजी तर मी उपोषणाला बसलोय. सर्व दलित चळवळीतील संघटना, पक्ष, कार्यकर्ते येऊन मला पाठिंबा दिलेला आहे माझ्या या उपोषणाला. जर पोलीस प्रशासनाने आणि तहसीलदार साहेबांनी तात्काळ जर याची दखल नाही जर घेतली तर माननीय मी न्यायालयामध्ये जाऊन मी न्याय मागणार आहे. मी स्वस्थ बसणार नाही. दलित चळवळीतील संघटना आणि कार्यकर्ते पक्ष माझ्यासोबत आहेत आणि मी योग्य ही मागणी घेऊन चाललेलो आहे. कारण महामानवाचा अवमान करणं ही महामानवापेक्षा पिलावळ आणि कुत्रावळ ही मोठी नाही. ज्या महामानवाच्या जीवावर जगतात तुम्ही, त्यांनाच तुम्ही अपमानित करत आहात. आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी काही लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो की तुम्ही जे खोट्या लोकांना तुम्ही सहारा देत आहात, जर तुम्ही बाबासाहेबाचे अनुयायी जे खरंच जर असाल ओरिजिनल, तर तुम्ही रस्त्यावर येऊन लढाई लढा आपल्या बापासाठी. असे गल्लीबोळात जाऊन आणि पोलीस प्रशासनाला खोट्या माहिती देऊ नका. स्वतः स्वयंघोषित लोकप्रतिनिधी म्हणून लय वावरतात की आम्ही नगरसेवक आहेत, आम्ही ह्या आहेत त्या आहे. बापासाठी येऊन रस्त्यावर तुम्ही लढाई लढा तुम्ही.
मध्ये बघा.
हे आता भैया साहेब.